बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्र आहेत, अशी माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे यांनी दिली आहे. ते आज जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आज सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. निवडणुकीसंदर्भात माहिती देताना ते बोलत होते. या दरम्यान ते म्हणाले की बीड जिल्ह्यामध्ये दोन हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्र आहेत. त्यामध्ये दोन हजार तीनशे चौवेचाळीस मतदान केंद्र आणि अकरा त्यांचे सहाय्यकारी मतदान केंद्र आहेत. आणि ज्या दीड हजाराच्या दरम्यान जास्त मतदार आहेत तिथे सहाय्यकारी मतदान केंद्र उभारले आहे. असे दोन्ही मिळून दोन हजार तीनशे पंचावन्न मतदान केंद्र आहेत, अशी माहिती उपजिल्हा निवडणूक अधिकारी महेंद्रकुमार कांबळे यांनी आज सोमवार दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी सायंकाळी पाच वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
तर हे आपले डिस्ट्रिक्ट प्रोफाईल आहे. आपल्याकडे दोन हजार तीनशे चव्वेचाळीस मतदान केंद्र आहेत आणि अकरा सहाय्यकारी मतदान केंद्र आहेत. ज्या ठिकाणी दीड हजारपेक्षाही जास्तीचे मतदार आहेत त्या ठिकाणी आपण सहाय्यकारी मतदार केंद्र म्हणजे ऑक्झिलरी पोलिंग बूथ निर्माण करत असतो. तर त्या अनुषंगाने दोन हजार तीनशे चव्वेचाळीस अधिक अकरा सहाय्यकारी मतदान केंद्र अशी मिळून दोन हजार तीनशे पंचावन्न अशी मतदान केंद्र आहेत.